मी म्हातारा झालो नाही. हे सरकार बदलल्याशिवाय मी स्वस्त बदलणार नाही.
सोळा वर्षाच्या तरुणाला लाजवल असा उत्साह आहे का नाही? मला वाटतंय महाराष्ट्रातलं सुद्धा वय वाढलं असलं तरी तरुणानं आदर्श घ्यावा असं एक व्यक्तिमत्व माझ्या पाठीमागं इथं बसलंय स्टेजवर. किती जरी मोठा संघर्ष करायची वेळ आली तरी वयाच्या ह्या वयात सुद्धा ते विचार सोडायचे नाहीत. अशा प्रकारची प्रेरणा आम्हा तरुणांना देणारं एक महाराष्ट्रातलं सृजनशील नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
एक गोष्ट होऊन जाते, मला तुमची अजिबात पटली आणि ती गोष्ट बोलता बोलता तुम्ही म्हणला की ह्या वयात सुद्धा हे इंटर मी काय म्हातारा आत्ता एक म्हातारा इथं दुसऱ्याच्या खांद्यावर बसून आलतं, बघितलं होतं का? आणि त्यामुळं मी म्हातारा झालो नाही. हे सरकार बदलल्याशिवाय मी स्वस्त बदलणार नाही. तुमच्या पक्षाची सोडवणूक या महाराष्ट्रात होते हे बघितल्याशिवाय मी म्हातारा होणार नाही. तर त्यामुळं पुन्हा त्याचा उल्लेख करायचा.
यावेळी शरद पवार म्हणाले, ओमराजे निंबाळकर, मला तुमची गोष्ट अजिबात पटली नाही. तुम्ही मला या वयातही फिरतो म्हणालात. मी काय म्हातारा झालोय का? हे सरकार बदलल्याशिवाय मी म्हातारा होणार नाही, शांत बसणार नाही, असा निर्धार खासदार शरद पवार यांनी यावेळी घेतला. परांडा विधानसभेची निवडणूक लक्षवेधी ठरत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून राहुल मोटे तर महायुतीकडून शिंदे गटाचे डॉक्टर तानाजी सावंत निवडणूक लढवत आहेत. दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघात सभा घेतली, तर लगेच शरद पवार यांनी सभा घेतली आहे. यामुळे या मतदारसंघाची राज्यात चर्चा सुरू आहे. या सभेत शरद पवार बोलत होते. यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले, काही लोकांनी आमची साथ सोडली, भाजपाच्या पंक्तीत गेले. अगोदर सांगत होते विकासासाठी गेलो, पण आता भुजबळ नावाचे मंत्री सांगत आहेत की ईडीच्या भीतीने मला तुरुंगात टाकले होते म्हणून आम्ही भाजपासोबत गेलो. एक प्रकारे लाचारीचे दर्शन घडले आहे. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, त्यासाठी तुमची साथ हवी आहे.